दखल घ्यायला सुरुवात केलेली आहे. प्रशासनाने दखल घ्यायला सुरुवात केली आहे. सकाळपासून मला फोन येत आहेत, रिपोर्टिंगचं काय होत आहे, कॅन्सल करायला होत आहेत. आम्ही कॅन्सल करणार. अरे हा आवाज दिल्लीपर्यंत पोहोचला पाहिजे आणि तो पोहोचतोय, कारण चारही अँगलनी या ठिकाणी आपलं हे आंदोलनाचं व्हायरल लिंक या सगळ्या ठिकाणी गेलेले आहे. त्यामुळं जर तुम्हाला तुमच्या अधिकाऱ्याचा जर प्रभाव येत असेल, प्रेशर येत असेल की तुम्ही आंदोलनात सहभागी होऊ नका, तुमच्या नोकऱ्या जातील, काही भ्यायचं कारण नाही, कारण आमच्या बाजूने कोण आहे? म्युनिसिपल कामगार सेना आहे. त्यामुळे या सर्व माझ्या बांधवांना विनंती करतो की आजचे हे आंदोलन हे आपल्या हक्कासाठी जोपर्यंत यशस्वी होणार नाही तोपर्यंत अशीच एकमेकांना एकमेकाला साथ द्यायची आहे. जोरात माझ्या मागे घोषणा द्यायची आहे. अरे हे आंदोलन कुणासाठी? अरे हे आंदोलन कुणासाठी? अरे पीएस हटाओ, NUHM बचाओ. कंत्राटी कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या हक्काचे संरक्षण करा, संरक्षण करा. कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या हक्काचे संरक्षण करा, संरक्षण करा. अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे कोण म्हणतं देणार नाही? अरे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे पगार आपल्या हक्काचं, अरे पगार आपल्या हक्काचं.
या मित्रासाठी सर्वांनी जोरदार एकदा टाळ्या वाजवायच्या.
जर कोणाला आता मनोगत व्यक्त करायचं असेल, तर त्या ठिकाणी मनोगत व्यक्त करा. सर्वांनी पाणी पिऊन घ्या. पाणी याच्यासाठी आणले कारण आपला निर्णय थोड्या वेळात होणार आहे. तेव्हा आवाज आणि जरी नाही झाला तरी आपला आवाज अवश्य होणारच आहे. हा. सर्वांनी.
मोठ्याने आवाज द्यायचा आहे. त्या ठिकाणी बैठक चालू आहे. त्या बैठकीमध्ये बसलेल्या सगळ्या प्रशासकीय अधिकाऱ्यांना आपला आवाज पोहोचला पाहिजे आता.
म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचा, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचा,
हो.
चुकीचा, कामगारांच्या चुकीचा, अरे कोण म्हणतो घेणार नाही,
राहणार नाही.
घेणार नाही. अरे पगार आमच्या हक्काचा,
बापाचा,
आमच्या हक्काचा,
नाही पक्षाच्या बापाचा.
चुकीचा, कामगारांच्या चुकीचा, अरे रोजा आमच्या हक्काची,
बापाची,
अरे रोजा आमच्या हक्काची,
नाही कुणाच्या बापाची,
आमच्या हक्काचा,
कुणाच्या बापाचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा,
जय
बाबासाहेब आंबेडकरांचा,
जय
सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, हिंदू सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा, आवाज कुणाचा? अरे आवाज कुणाचा? कुणाचा? कर्मचारी कामगारांच्या एकजुटीचा,
जय
एकजुटीचा, कोण म्हणतो देणार नाही?
जय
अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे पगार आमच्या हक्काचा, अरे पगार आमच्या हक्काचा, आमच्या हक्काची, कर्मचारी कामगार सेनेचा, अरे कर्मचारी कामगार सेनेचा, कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही? आमच्या हक्काचा, आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाच्या, नाही कुणाच्या बापाच्या.
कर्मचारी कामगार सेनेचा.
दोन.
कर्मचारी कामगार सेनेचा. बाबासाहेब आंबेडकरांचा. बाबासाहेब आंबेडकरांचा. हिंदू समाजाचा
दोन.
शिक्षणासाठी बाळासाहेब ठाकरे यांचा.